त्याच्यात आपण चार पार्टिशन बनवलेले आहेत. छोट्या पिल्लांना एक, अं, जे ब्रिडिंगचे मेल आहेत ते साईडला ठेवतो आपण आणि लागवड योग्य पाठी साईडला आणि वेलेल्या शेळ्या साईडला. पंचवीस शेड आहे आपलं, त्याच्यामध्ये कमसे कम पन्नास शेळ्या राहतात गोट फार्म मध्ये आपल्याला.
अच्छा,
आणि ते स्वतः व्हेटरनरी डॉक्टर आहे, त्याच्यामुळे आपल्या फार्मवर कोणत्याच लसीकरणाची, कोणत्या आजाराची कोणतीही अडचण आपण कस्टमर आल्याच्या नंतर त्यांना माल पूर्णपणे देण्याची व्यवस्था.
अडचण आहे.
डोंगराळ भागात आपलं शेड आहे. इथं पहिला प्रश्न आपली शेती लांब आहे या फार्म पासून आणि दुसरा प्रश्न पाण्याची टंचाई. आपण भांडवल न लावता आपण छोटस एक गावठी पद्धतीने एक छोटस सफर बनवलेला आहे, लाकडं तोडून आणून त्याच्यावरती ऊसाचं पात्र टाकून एक वरती उड्या मारतात व त्यांचं बॉडी स्ट्रक्चर लांबी वगैरे वाढती. तर ओके पहा असे पिल्ल आहेत ना छोटे छोटे, त्याच्यावरती उड्या मारतात, खुराकाला सोडून देतो सकाळी सहा वाजता.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील कापूरवाडी या भागामध्ये. तर या ठिकाणी एक गोट फार्म आहे. तर आपण या गोट फार्मबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून आणि यांचं नियोजन बघणार आहोत कशा पद्धतीने असतं. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्राबरोबर, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर चला बघूयात आपण या गोट फार्मबद्दल पूर्ण माहिती. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. तर तुमचं नाव आणि थोडा परिचय दान करून.
माझे नाव संतोष महादेव कराळे, मी राहणार कापूरवाडी, तालुका जिल्हा अहमदनगर. आपला शिव शंभू गोट फार्म नावाने छोटासा व्यवसाय चालू आहे.
अच्छा, तुम्हाला आता या गोट फार्मला व्यवसाय चालू करून किती दिवस झाले?
मला हा व्यवसाय चालू करून कमसे कम चार साडेतीन चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत.
अच्छा, आणि सुरुवात कशी केली होती तुम्ही?
आज अगोदर आपण छोटेसे गावरान शेळ्या होत्या आपल्याकडं, त्याच्यानंतर आपण बिट्टलचा पंजाबवरून ब्रीडर आणला आणि त्याने क्रॉस केल्या. क्रॉस केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या त्या बिट्टल शेळीचे पिल्ल जे जन्मले त्या पिल्लांची ग्रोथ बर चांगली वाटली. मग त्याच्यानंतर आपण एक बिट्टलची फिमेल आणली. फिमेल आणल्याच्या नंतर तिची पण ब्रीडिंग बिट्टलच्या मेलनीच केली आणि चांगल्या प्रकारे ग्रोथ पिल्लांची ग्रोथ झाली. मग त्यापासून आपण हळूहळू बिट्टल शेळी पालनाला झपाट्याने वाढ करीत चालू.
आणि आता आपले जे शेड बनवलेला आहे आपण किती जागेमध्ये चालू केला होता?
आता आपलं त्यावेळेस आपण शेड वगैरे ज्यावेळेस चालू केलं होतं त्यावेळेस शेड वगैरे काहीच नव्हतं. आता आपण शेड दोन वर्षाच्या नंतर शेड केलं. आता आपण चाळीस बाय पंचवीस शेड आहे आपलं, त्याच्यामध्ये कमसे कम पन्नास शेळ्या राहतात.
अच्छा,
त्याच्यात आपण चार पार्टिशन बनवलेले आहेत. छोट्याल्या पिल्लांना एक, अं, जे ब्रिडिंगचे मेल आहेत ते साईडला ठेवतो आपण आणि लागवड योग्य पाटी साईडला आणि वेलेल्या शेळ्या साईडला.
तर आपण हे जे गोट फार्म चालू केलेलं आहे, तर सुरुवातीला तुम्हाला इथं काय प्रॉब्लेम आले होते का, म्हणजे अशा एरियानुसार?
सुरुवातीला खूप प्रॉब्लेम आले. आता आपण अं, माळ रानाला डोंगराळ भागात आपलं शेड आहे. इथं प- पहिला प्रश्न आपली शेती लांब आहे या फार्म पासून आणि दुसरा प्रश्न पाण्याची टंचाई येते. प्रत्येक वेळेस पाण्याला इथं पाणी अवेलेबल नाही. इथं डोंगराळ भाग असल्यामुळे आपल्याला पाणी कमीत कमी एक ते दोन किलोमीटर अंतरावर आणावं लागतं. तर सुरुवातीला खूप अडचणी आल्या आपल्याला. आपण त्याच्यानंतर टँकर घेतला आणि डायरेक्ट टँकर आणून भरून उभा करतो. पाच हजार लिटरचा कमीत कमी आपल्याला वीस एकवीस दिवस पाण्याचा टँकर जातो.
अच्छा, आणि आता तुमचे शेडमध्ये जे गोट फार्म आहे त्याचं नियोजन कसं चालतं रोजचं?
नियोजन सकाळी उठल्याच्या नंतर सहा वाजता सकाळी सगळ्या शेळ्या पार्टिशन मध्ये कोंडून बाहेर अं, जे आपण ओपन गोठा केलेला आहे त्या ओपन गोठ्यात आपण चार प्रकारच्या गव्हाणी मांडलेल्या गव्हाणी मांडलेल्या आहेत. आता त्या गव्हाणीत सकाळी आपण उठल्याच्या नंतर तू त्यांना पहिला खुराक देतो. अं, हरभऱ्याची चुनी, मकाचा भरडा, स- पत्री पेंड आणि सरकी पेंड एकत्र करून त्या पार गव्हाणीत टाकतो आणि बकऱ्या खुराकाला सोडून देतो सकाळी सहा वाजता. आणि खुराक खाल्ल्याच्या नंतर स- एक एक ते दीड तास शेळ्यांना खुराक खाऊन पाणी बिनी पिऊन देतो. त्याच्यानंतर आपण आठ साडेआठ वाजता शेळ्यांना पहिला चारा असा तुरभुसा आणि आपल्याकडे तुरभुसा आणि हरभऱ्याची आंब अवेलेबल आहे.
अच्छा.
तर ह्यो चारा आपण सुक्या चाऱ्यात तुरभुसा आणि हरभऱ्याची आंब सकाळी साडेआठ वाजता देतो. सुरुवातीला आम्ही हा व्यवसाय असा चालू केला बिट्टलचा का आम्ही युट्यूबला भरपूर गोट फार्मवाल्यांचे व्हिडिओ पाहायचो. आम्ही पंजाबवरून शेळ्या आणायचे, विकायचे. मग आम्ही पण एक ट्राय केला, पंजाबवरून बिट्टलच्या शेळ्या घे- घेऊन यायचो, आपल्या वातावरणात तिथं सेट करायचो आणि ग्राहकांपर्यंत सेल करायचो. होलसेल दरात आपण सेल करायचो आणि आता पण आपण बऱ्यापैकी सेल करत आहोत. पण जास्तीत जास्त आपण आता मदर स्टॉकचा माल भरून राहिलो आणि ब्रिडिंग कडे जास्त लक्ष दिलेले आहे. कारण की पंजाबवरून माल आणल्याच्या नंतर ते सेट करून ग्राहकाकडे आणण्याच्या नंतर गेल्यावर परत ग्राहकाची काही कमेंट यायच्या का जनावर आजारी पडले, असं झालं, तसं झालं. मग आपण त्याच्यानंतर आपण स्वतः आपल्या फार्मवर ब्रिडिंगचा माल तयार करू राहिलो दादा.
अच्छा, आणि जे गावरान अं, शेळी आहे आणि आपली अं, बिट्टल आहे त्यामध्ये काय फरक आहे? तुम्ही बिट्टलच का निवडला?
सर, बिट्टल शेळीचं वैशिष्ट्य असं आहे का बिट्टल शेळीचे पिल्लांची वाढ जास्तीत जास्त झपाट्याने होते आणि बिट्टल शेळीला दुधाचे प्रमाण हे जास्त असतं त्याच्यामुळे. आणि गावरान शेळीला दूध कि-, देऊन देऊन किती एक लिटर दीड लिटर देईन, तसे बिट्टल शेळीला जास्तीत जास्त चार ते पाच लिटर पर्यंत दूध निघतं. आणि तेवढं जर पिल्लाला दूध जर जास्त असले तर पिल्लाची ग्रोथ पण चांगली असणार, त्या कारणाने आपण बिट्टल शेळी निवडली. आपल्याकडे जास्तीत जास्त चार ते पाच लिटर दूध देणारी शेळी आहे, तर ते तुम्हाला मी एक नमुना दाखवतो आपल्या हिताला फार्मवरचा. हे पहा, ही बिट्टल शेळी, कानाची लेंथ वगैरे, हिचं बॉडी स्ट्रक्चर पहा किती लांब आणि रुंद. आणि ही शेळी आपली ज्या- आता ही सकाळी आपण पिल्लाला दूध पाजलेलं आहे, पण ही शेळी आपली कमीत कमी चार ते पाच लिटर दूध देते. पिल्लू पाजून आपण तिचं रोज दोन लिटर दूध काढतो.
अच्छा.
ती पिशवी आपण यासाठी लावतो का शेळी जास्त दूध देणारी शेळी आहे आणि तिची अं, जी कासेची रचना आहे ती जमिनीपासून फक्त चार ते पाच इंच उंचावर राहते. मग तिच्या काशेला कोणताही मस्टडीज होऊ नये, कोणताही आजार होऊ नये, यासाठी आपण तिच्या सेफ्टीसाठी ती पिशवी लावत असतो. शेळीला दूध वाढण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकी पेंड आणि मकाचा भरडा, ह्या दोन्ही यांनी जास्त दुधाची वाढ होते.
आणि याला काही लसीकरणाची काही गरज काही असं काही नाही?
हो, लसीकरण आम्ही वर्षातून दोनदा मार्च फेब्रुवारी मध्ये आम्ही ईटीटीटीचं जंतनाशक करून ईटीटीटीचं लसीकरण देतो आणि परत ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जंतनाशक करून आम्ही पीपीआरचं लसीकरण करतो. आता आपण ह्या पूर्ण शेड मध्ये चार पार्टिशन केलेले आहेत. हे पहिलं पार्टिशन आहे आपलं, याच्यामध्ये फक्त लागवड योग्य अं, पाटी, ज्या फिमेल लागवड योग्य आहेत त्या फिमेल आपण याच्यामध्ये पहिल्या पार्टिशन मध्ये ठेवतो.
हम्म.
आणि दुसरं पार्टिशन, आता ज्या गाभण शेळ्या आहेत वेळेला झालेल्या, त्या शेळ्या आपण ह्या पार्टिशन मध्ये ठेवतो. या पार्टिशन मध्ये आपण वेळेला, आता आता सध्या आपल्याकडे बिट्टलच्या कोणत्याही शेळ्या वेळेला झालेल्या नाही, त्याच्यामुळे गावरानच्या तीन क्रॉस मधल्या तीन शेळ्या आपल्याकडे वेळेला झालेल्या आहेत, त्या आपण या दोन नंबरच्या पार्टिशन मध्ये सोडलेल्या आहेत.
अच्छा.
तीन नंबरचं पार्टिशन आपलं हे पहा, तीन नंबरच्या पार्टिशन मध्ये आपण जे अं, पिल्ल जन्मलेले आहेत ते खाण्यायोग्य झालेले आहेत, असे एक महिन्याचे पुढचे पिल्ल. आता हे आपला मेल अडीच महिन्याचा मेल आहे, याचं बॉडी स्ट्रक्चर वगैरे पहा, हे आपल्या फार्मवर जन्मलेलं आहे आणि हे एक महिन्याचं मेल आहे. हे असे एक एक दीड दीड महिन्याचे दोन महिन्याचे पिल्ल आपण या या पार्टिशन मध्ये हा टेबल आपण या आपल्या ह्या पार्टिशन मध्ये फक्त अं, दोन अडीच तीन महिन्यापर्यंत जे मेल फिमेल जन्मलेले होतं ते आपण या पार्टिशन मध्ये ठेवतो. तर हे पिल्ल छोटे छोटे पिल्ल या स्टूल वरती वरती उड्या मारतात व त्यांचं बॉडी स्ट्रक्चर लांबी वगैरे वाढती. तर ओके पहा, असे पिल्ल आहेत ना छोटे छोटे, याच्यावरती उड्या मारतात, त्यांच्या नख्या वगैरे सळसळ करत असल्या ना ते या टेबलवरती उड्या मारतात ते आणि शांत आरामात बसते.
म्हणजे जमिनीपासून वरती राहतं, हवा पण खेळती राहते खालून. आणि सु आणि दुसरं काय,
हो, आणि ते जास्त उड्या मारतात ना, त्याच्या उड्या मारल्याच्या नंतर त्यांना पचनक्रियेला दूध वगैरे.
ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी जास्त होते.
हा
हा, सध्या हे तुमचे विकायला रेडी आहेत?
नाही, आता हा माल विक्रीसाठी नाही सध्या.
सध्या नाही, म्हणजे आता तुम्ही घरीच हे करू राहिले ब्रीडिंग साठी.
नाही. हो, घरीच आपण ब्रीडिंग तयार करू राहिलो सध्या. जास्त प्रमाणात आपण ब्रीडिंग वर काम करून जास्त प्रमाणात फिमेल मेल तयार करणार आणि त्याच्यानंतर आपण सेल करणार.
अच्छा.
आपल्या याच्यामध्ये ब्रीडिंग साठी फक्त आपण एकच मोठा मे-, मेल ठेवलेला आहे, त्याची तुम्हाला रचना दाखवतो. हे पहा, हा आपला बेचाळीस इंच हाईटचा ब्रीडर आहे.
हम्म.
हे खूप क्वालिटी मध्ये पिल्ल टाकतो. याची कानाची लेंथ अठरा इंच कानाची लेंथ आहे आणि ह्यो आता चार दातावरती आहे. व्हाईट आईज मध्ये हे पाठ शिंगी आहे आणि याचं बॉडी स्ट्रक्चर पहा किती लांब रुंद लांबीला आहे. हा मेल आपण ब्रीडिंग साठी आपल्या फार्मवर वापरतो.
आपल्या फार्मसाठीच पूर्ण वापरले वापरण्यासाठी.
हा मेल फक्त आपल्या फार्मसाठी, आपण कोणाच्याही शेळीला बाहेर सोडत नाही. आपल्या फार्म मधून हा ब्रीडर बाहेर काढत नाही.
अच्छा. आणि तुमच्या इकडे जर कोणाला ब्रीडर पाहिजे असेल विकत तर तुम्ही <clears throat> provide करता का त्यांना?
आपल्याकडे इथं जर कोणाची कस्टमरची रिक्वायरमेंट असली आम्हाला ब्रीडर पाहिजे तर आपण अं, पंजाबवरून माल पहिले कस्टमर कडून बुकिंग करून घेतो आणि त्या प्रकारे त्यांना इथं आपल्या डेमो दाखवतो आपल्या फार्मवर आणि तो पंजाबवरून मागून से आपल्या वातावरणात सेट करून आपण कस्टमर नाही. आता ही आपली बिट्टलची शेळी आहे, एकदम टॉप क्वालिटी मधली बिट्टलची शेळी आहे आपली.
अच्छा
हे बघ, एकदम मोठी शेळी आहे, बॉडी स्ट्रक्चर वगैरे तिचं. आता गाभण आहे दोन महिन्याची.
अच्छा.
हो
जर इथं जर कोणाला शेळ्या जर पाहिजे असेल तर तुमच्या इथून घेऊन जाऊ शकतात कधी? म्हणजे विकत घेऊन?
हो, इथं जर कोणाला अं, बाहेरच्या जिल्ह्यातून कु- कुठून पण आपल्याला फोन येतात, युट्यूबला व्हिडिओ पाहून कस्टमरचे खूप फोन येतात, आम्हाला चार मेल पाहिजे, फिमेल पाहिजे, तर आपण कस्टमर आल्याच्या नंतर त्यांना माल पूर्णपणे देण्याची व्यवस्था करतो.
अच्छा. आणि आपण जे शेड केलेलं आहे हे शेड, त्याला खर्च किती आला होता तुम्हाला
आता आपण अं, कम से कम चाळीस बाय पंचवीस शेड आणि पुढं पन्नास बाय पन्नासचं कंपाऊंड बनवलं होतं. सगळा खर्च आपल्याला पावणे तीन लाख रुपये आला होता सुरुवातीला.
सुरुवातीला? आणि बाकीचं नेट बीट साईडनी लावलेले आहे तेव्हाच लावलेली?
हो, तेव्हा सगळं नेट वगैरे सगळं तेव्हाच लावलेलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपण बाहेर पण आपल्याला एक छोटीशी पडवी करायची होती, तर त्या पडवीला आपण भांडवल न लावता आपण छोटस एक गावठी पद्धतीने एक छोटस सप्पर बनवलेलं आहे.
हम्म.
लाकडं तोडून आणून त्याच्यावरती ऊसाचं पात्र टाकून एक सप्पर बनवलेलं आहे.
सर तुम्ही ते नवीन पिल्ल तयार जन्मलेले असतात त्यांचं कसं नियोजन करता?
हो, आता आपण अं, जे नवीन पिल्ल जन्मलेले आहेत, एक पंधरा दिवसापर्यंत आपण त्यांना जमिनीवरती सोडत नाही, कारण जन्मलेले पिल्ल आहेत ना जास्त प्रमाणात माती खातात. मग माती खाल्ल्याच्या नंतर पिल्लू मरण्याची व जुलाब करण्याची शक्यता असते. तर आपण जन्मलेल्या पिल्लाला एक पिंजरा बनवलेला आहे.
तर आता हे पहा, आपल्याकडे एक चार दिवसाचं एक पिल्लू जन्मलेलं आहे, मेल आहे. तर हे अशा प्रकारे आपला मेल आहे चार दिवसाचा. तो आपण दूध प्याय शेळीला दूध पिण्यासाठीच फक्त बाहेर सोडतो आणि दूध पिल्याच्या नंतर हे अशा पिंजऱ्यात असं ह्या पिंजऱ्यात आपण त्याला कोंडून बंदिस्त पॅक करून ठेवतो.
अं, दूध कसं म्हणजे पूर्ण त्याला जेवढं प्यायचं तेवढं पिऊस्तोवर सोडता का ठराविक असं
पूर्ण पूर्ण त्या पिल्लाला जोपर्यंत दूध पिल्लू साईडला होत नाही तोपर्यंत आपण शेळीला दूध पाजतो.
त्याची त्याच्या वाढीवर त्याचा परिणाम होत असेल.
मग त्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे होती ना.
अच्छा.
आता हा डोंगराळ भाग आहे म्हटलं होतं, जंगली जनावरांचा धोका आला. आपण शेडला सगळ्या साईडनी जाळी मारलेली आहे, नेट बांधलेलं आहे आणि जास्तीत जास्त आपण रात्रीच इथं मुक्काम म्हणजे रात्रीचं झोपण्यासाठीच आपण
म्हणजे तुमचं घर अं, दुसरीकडे आहे?
आमचं घर लांब आहे इथून एक दोन किलोमीटर अंतरावर, पण आपण डायरेक्ट रात्री झोपायला इथं सोय केलेली आहे. आपण रात्री इथं अशी इथं बारीक नियोजन केलेलं आहे, इथं खा-, खाट वगैरे टाकून इथं झोपतो.
अच्छा.
आता आम्हाला याच्या अगोदर कोणी मार्गदर्शन केलं नाही, पण आम्ही स्वतःच्या मनाने या बिट्टल शेळी पालनाचा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि मला पार्टनर म्हणजे विशेषतः अं, आमचे सहकार्य महेंद्र वामन व्हेटरनरी डॉक्टर आहे स्वतः, ते आपल्या फा-, शेळी पालनासाठी आपल्याला पार्टनर येतं, तर त्यांचा परिचय करून घेऊ आपण.
नमस्कार शेळी पालक मित्रांनो, मी डॉक्टर महेंद्र. तर मी ह्या जे शेळी पा शेळी फार्मवरती जर कोणत्या शेळीला काही आजार झाला किंवा एखादी शेळी आजारी पडली तर डॉक्टर असल्यामुळे त्या शेळीचा लगेच उपचार करतो आणि त्या लगेच उपचार झाल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारची या शेळी पालनामध्ये अडचण येत नाही. व इतर सगळ्या जनावरांची ट्रीटमेंट आपण करतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही या गो- गोट फार्म मध्ये यांना पार्टनरच आहे?
पार्टनर आहेत गोट फार्म मध्ये आपल्याला आणि ते स्वतः व्हेटरनरी डॉक्टर आहे, त्याच्यामुळे आपल्या फार्मवर कोणत्याच लसीकरणाची, कोणत्या आजाराची कोणतीही अडचण येत कमीत कमी तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरात पूर्ण गावांमधले डॉक्टर, सगळे व्हेटरनरी डॉक्टर असल्यामुळे सगळ्या जनावरांचं, शेळ्यांचं ट्रीटमेंट करतात.
अडचण नाही. हम्म. अच्छा.
नवोद्योजक कोणी जरी असलं तरी आपण त्यांना पूर्णपणे शेळीची, बिट्टल शेळीची माहिती देऊ आणि कोणत्याही प्रकारचे आपण इथे प्रशिक्षण वगैरे घेत नाही, आपण फ्रीमध्ये सगळ्यांना माहिती देतो. ज्यांना शेळी पालनच्या मनापासून चालू करायचं आहे त्यांनी अवश्य आपल्या शिवशंभू गोट फार्मशी संपर्क साधा.
आपला पत्ता सांगा बरं एकदा.
आपला शिवशंभू गोट फार्म कापूरवाडी मध्ये आहे, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर अशा ठिकाणी आपला शिवशंभू गोट फार्म आहे.
अच्छा सर, धन्यवाद, तुम्ही छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद सर. तर मंडळी, हे होते शिवशंभू गोट फार्मचे मालक.
धन्यवाद.
तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अजूनही जर काही प्रश्न असतील या गोट फार्मबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्कीच त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबवत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्र, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबूयात. धन्यवाद.